नमस्कार मित्रांनो, मी पांडव सर. आज आपला विषय कनिष्ठ कुणीच नाही. दुसऱ्याच्या जीवनाचं मूल्यमापन करणारी फुटपट्टी म्हणजे तुम्ही किंवा मी नाही. या पृथ्वीच्या पाठीवरती जे कुणी जन्माला आलेले असतील, मग जीवजंतू असतील, वनस्पती असतील, प्राणी असतील, पशुपक्षी असतील किंवा मानव प्राणी असेल किंवा देवता असतील, मित्रांनो, या प्रत्येकाचं कार्यक्षेत्र वेगळं आहे आणि प्रत्येकाचं कर्तव्य वेगळं आहे. एकाचं जे कर्तव्य आहे ते दुसऱ्याचं असू शकत नाही आणि दुसऱ्याचं जे आहे ते पहिल्याचं असू शकत नाही. त्याच्यामुळं की एकाचं काम दुसरा करू शकत नाही आणि दुसऱ्याचं काम पहिलं करू शकत नाही, की राजाचं काम एक जंतू करू शकत नाही आणि एका जंतूचं काम राजा करू शकत नाही. त्यामुळं प्रत्येकजण आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये श्रेष्ठच आहे, कनिष्ठ कुणीच नाही. आणि हा सिद्धांत पटवून देण्यासाठी एक छोटासा दृष्टांत. एक राजा असतो आणि या राजाच्या बाजूला काही संन्यासी असतात आणि दुसऱ्या बाजूला काही गृहस्थी असतात. त्यावरती राजांनी दोघांनाही एक प्रश्न विचारलेला आहे की तुमच्या दोघांमध्ये नेमकं श्रेष्ठ कोण? तर संन्याशा बाजूने सांगितलं संन्यासी श्रेष्ठ, आणि संसारी बाजूने गृहस्थी लोकांनी सांगितलं की गृहस्थी श्रेष्ठ. राजाने सांगितलं हे सिद्ध करून दाखवा. सगळं वातावरण शांत, कुणी उत्तर देण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. आणि एवढ्यामध्ये सोळा वर्षाचा एक युवक संन्याशी हा उठून उभा राहतो काय आणि राजाला बोलता झाला, राजन, आपल्या प्रश्नाचं उत्तर मी देतो आहे आणि ते सिद्ध करून पण मी दाखवतोय, पण माझी एक अट आहे की तुम्हाला तुमच्या स्वतःचं सिंहासन सोडावं लागेल आणि माझ्याबरोबर तुम्हाला जंगलामध्ये यावं लागेल. राजाने ताबडतोब होकार दिला आणि हा संन्याशी उत्तर द्यायला तो समर्पक झालेला आहे. आणि तो उत्तर कसा देतोय बघा. त्याने सांगितलं, राजन, की गृहस्थी आणि संन्याशी या दोघांमध्ये आपापल्या पद्धतीनं, आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये, आपापल्या कर्तव्यामध्ये दोघंही श्रेष्ठ आहेत आणि हे सिद्ध करून दाखवण्यासाठी आपण माझ्याबरोबर चालावं. आणि यावरती संन्याशी पुढं, राजा पाठीमागं आणि वन टू वन टू करत हे दुसऱ्या राज्यामध्ये जातात. आणि त्या ठिकाणी मोठा असा त्यांना कुठंतरी की ढोल, ताशे, नगारे यांचा आवाज त्यांच्या कानावरती आला आणि त्या आवाजाच्या दिशेने हे दोघे पण त्या ठिक त्या ठिकाणी गेले. तर त्यांच्या दृष्टीला एक गोष्ट आली की त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या राजा जे आहे त्या राजेच्या राजकन्येचा स्वयंवराचा कार्यक्रम चाललेला आहे आणि त्या राजकन्येचा एक पण आहे की जगामधला सर्वात सुंदर जो युवक असेल त्याच्याशी मी लग्न करणार आहे. राजपुत्र आले, राजपुत्रांनी ओळीनं रांग लावलेली आहे आणि राजकन्या मात्र रथामध्ये बसून त्यांचं ऑब्झर्वेशन करते आहे. परंतु एकही राजपुत्र तिला आवडत नाही. अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत ती पाहत पाहत निरीक्षण करत आल्यानंतर अचानक पुढच्या एका कोपऱ्यामध्ये की हा स्वयंवराचा कार्यक्रम पाहण्यासाठी या जंगलामधला एक संन्याशी येऊन की बघण्याच्या अगदी मग्न स्थितीमध्ये आहे आणि एवढ्या त्या राजकन्येचं लक्ष त्याच्यावरती जातं आणि तिला क्षणात असं वाटून जातं की कुणी हा आकाशामधला हा सूर्य या पृथ्वीवरती अवतीर्ण झाला की काय, आणि म्हणून पटकीनं ती त्या रथामधून उतरते आणि ती वरमाला त्याच्या गळ्यामध्ये टाकते. क्षणाचाही विलंब न लावता त्या संन्याशी मुलाने ताबडतोब ती वरमाला गळ्यातून काढली झटदिसनं आणि खाली टाकून दिलं. एवढ्यात राजे पुढं आले आणि राजांना असं वाटलं हा कोणतरी निर्धन मुलगा असावा. त्याला वाटलं असेल कदाचित की राजकन्या कुठं, आपण कुठं, आपली तिच्याबरोबर लग्न करण्याची कदाचित पात्रता नसेल आणि म्हणून तो वरमाला काढत असेल. परंतु राजाने त्या ठिकाणी तिथं लगेच घोषणा केली की माझं अर्ध राज्य मी तुला बक्षीस देतो आहे आणि माझ्यानंतर माझ्या पाठीमागचं जे संपूर्ण राज्य आहे मी तुला देऊन टाकण्याची आजच घोषणा करतो आहे. आणि पुन्हा एक तर त्या त्या राजकन्या ती वरमाला घेते आणि त्या संन्याशाच्या गळ्यामध्ये घालते. त्यावरती तो संन्याशी पुन्हा अगदी जास्तच आक्रमक होऊन ती वरमाला झट दिसणं काढतो आणि जमिनीवरती टाकून देतो. तो सांगतोय, अरे मी संन्याशी आहे, तुम्हाला कळत कसं नाही की माझा कार्यक्षेत्र वेगळं आहे, माझं कर्तव्य वेगळं आहे, त्या विवाहाशी आणि माझा कुठला काही संबंध नाही. आणि असा त्रगा करून तो पट दिसणं जंगलामध्ये निघून जातो. जंगलामध्ये गेल्यानंतर ती राजकन्या सांगते, मी केलं तरी याच्याशी लग्न करेल, नाहीतर मी जीव देईल. आणि असं सांगून ती त्याचा शोध घेण्यासाठी त्याच्या पाठीमागं जाते. मित्रांनो, आपला जो संन्याशी राजाला उत्तर देणार आहे की दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे, ही जोडी त्यांच्या पाठीमागं जंगलाच्या दिशेने निघतात. आणि पुढचा संन्याशी जंगलामध्ये पोचल्यानंतर तो जंगलामध्ये अचानक चकलांडी देतो आणि कुठंतरी तो गडप होऊन जातो आणि हे राजकन्या त्याचा शोध घेते घेते पण ती कुठं सापडत नाही. त्याच्यावरती ती मोठ्याने मोकलून मोकलून रडते आहे. एवढ्यात हा राजा आणि तो संन्याशी येतात आणि तिला सांगतात की बालका नको रडूस, आम्ही आहे, कुठल्याही प्रकारची काही काळजी करू नको. आता अंधार दाटून आलेला आहे, जंगलातील रस्ते बंद झालेले आहेत, आपल्याला बाहेर जाता येणार नाही. आम्ही सकाळी की प्रकाश पडल्यानंतर तुला आम्ही जंगलाच्या बाहेर सोडतो आणि मग तू तुझ्या राजवाकडे जा.
आणि मग आपल्याला आज इथंच मुक्काम करावा लागणार आहे. त्यावरती मित्रांनो या संन्याशी राजा आणि त्या मुलीनं, राजकन्येनं ज्या झाडाखाली मुक्काम केला त्या झाडावरती एक पक्ष्याचं घरटं आहे आणि त्या घरट्यामध्ये एक पक्षी आहे, एक पक्षीण आहे, त्यांची दोन पिल्लं आहेत. आणि त्यांनी त्या पक्ष्याने अचानक वरून खाली पाहिलं आणि त्याच्या मनात असं त्याला वाटून गेलं की आपल्याकडे कोणतरी अतिथी आलेले आहेत आणि त्यांचं कुठंतरी आपण अतिथी पण करणं, की आपल्या त्यांच्या भोजनाची व्यवस्था करणं, त्यांचा पाहुणचार करणं हा आपल्या एक कर्तव्याचा भाग आहे. म्हणून तो भुरू दिसणं तो पक्षी उडतो आहे, गावात जातोय आणि पेटलेली एक झिलपी घेऊन तो तिथं येतो. बरोबर त्या तिघांच्या मध्ये तो सोडतो. आजूबाजूचा पालापाचोळा घेतात, त्याच्यावरती टाकतात, मोठा अग्नी तयार होतो आणि असं वाटतं की आपण त्यांना भोजनाची व्यवस्था केली पाहिजे, कारण त्यांना भूक लागली असतील, भुकेने ती व्याकुळ झाली असतील. आणि त्यावरती ते घरामध्ये शोधाशोध करतात, दानाचा एकही कण नसतो आहे. आणि म्हणून तो पक्षी विचार करतो की मी माझ्या देहाचं समर्पण करतो, ते मला खाऊन तरी त्यांची उपास अवस्था ते नाहीशी करतील. आणि म्हणून पटकन त्या पक्ष्यांनी भुरकीनं उडी त्या त्या ज्वालामध्ये घेतली गेली आणि तो त्याच्यामध्ये मरून गेला. असाच विचार त्या पक्षीने केला, असाच विचार त्यांच्या पिल्लांनीही केलेला आहे आणि सगळी त्याच्यामध्ये आपल्या देहाचं समर्पण करतात मित्रांनो. परंतु हे तिघंजण त्याच्याकडे डुंकूनही पाहत नाहीत. आणि सकाळ होते, उजळलं जातं आणि ते जंगलाच्या बाहेर येतात आणि ती ही राजकन्या ती आपल्या राजवाड्याच्या दिशेने निघून जातात. आणि गेल्यानंतर तो संन्याशी आहे, तो राजाला म्हणतो आहे, कदाचित राजन तुमच्या लक्षात आला असेल, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कदाचित मिळालं असेल की त्या संन्याशाला अर्ध राज्य बक्षीस दिलं होतं, जगामधली सुंदर युवती त्याला दिली गेली होती, तरी पण त्यांनी ते सगळं कसपटा समान मानलं आणि त्याचा त्याग केला. आणि त्यांनी माझा धर्म कसा श्रेष्ठ आहे आणि माझं कार्यक्षेत्र कसं श्रेष्ठ आहे, माझं कर्तव्य कसं श्रेष्ठ आहे हेच त्यांनी दाखवून देण्याचा प्रयत्न केला. म्हणून राजन तो संन्यासी श्रेष्ठ आहे. आणि इथं गृहस्थीनं काय केलं, जे आलेले अतिथी आहेत त्यांचा पाहुणचार करण्यासाठी या चौघांनी आपल्या देहाचं समर्पण केलं आणि समर्पण करून त्यांनीसुद्धा हे सिद्ध करून दाखवलं की गृहस्थीसुद्धा त्यांचं कार्यक्षेत्र वेगळं आहे, त्यांच्या कर्तव्य क्षेत्रामध्ये ते श्रेष्ठ आहेत. म्हणून राजन इथं गृहस्थी पण श्रेष्ठ आहे. दोघंजण आपापल्या कार्यक्षेत्रात श्रेष्ठच आहेत, कनिष्ठ कुणीच नाही. आणि म्हणून आपण आजपासून मित्रांनो कोणीच कोणाला कमी लेखण्याचा प्रयत्न करू नका. जो तो आपल्या कार्यक्षेत्रामध्ये श्रेष्ठच आहे, कनिष्ठ कुणीच नाही. मित्रांनो मी थांबतोय. माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपण भेटूयानंतर पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.